काय मग केली का तुम्ही ब्लॅक फ्रायडेची शॉपिंग? नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? दरवर्षीप्रमाणे यावर्षीही blackfriday शॉपिंगसाठी माझे हस्बंड गेले होते chicago preimum outletला. पहा, तुम्ही बघू शकता इकडे पार्किंगमध्ये किती गर्दी आहे. त्यांना पाऊण तास लागला गाडीसाठी पार्किंग शोधायला आणि फायनली ते पोहोचले मॉलच्या आतमध्ये. हा एक open mall आहे आणि तुम्ही बघा ही लाईन. सकाळच्या साडेपाच वाजेपासून लोक अशा ब्रँडेड शॉपच्या बाहेर असे लाईनमध्ये उभे होते आणि शॉपिंग करत होते. I don't know काय क्रेज असतं ह्या ब्लॅक फ्रायडेचं, पण इतकी गर्दी होती की शॉपच्या आतमधलं दृश्य बघा. ठीकठाकच अशा ऑफर्स होत्या, अशा क- खूप काही असं ऑफर नव्हत्या, तरी पण नायकीच्या शॉपमध्ये एवढी गर्दी होती, तुम्ही बघू शकता. आणि हीच सिच्युएशन सेम दुसऱ्या शॉपमध्ये पण होती. आता हे आहे कोचचं शॉप आणि इथे बघा, इथेही इतकी मोठी लाईन होती. मी अमेरिकेत आल्यानंतर जवळपास आठ ते दहा वर्ष शॉपिंग केली. त्यानंतर माझं thanks गिविंगचं हे blackfriday shopping बिलकुलच म्हणजे बंद झालं. मला हे असं थंडीमध्ये बाहेर असं लाईनमध्ये उभं राहून शॉपिंग करायला आवडतच नाही. आणि या असंही आता काही क्रेज राहिलेलं नाही आहे, कारण काही वर्षापासनं हे ऑनलाईन शॉपिंगचे सगळे ऑप्शन्स ओपन झाले, त्यामुळे आपण ऑनलाईनच सगळे ऑर्डर्स प्ले प्लेस करू शकतो आणि ते आपल्याला घरपोच मिळतं. त्यामुळे मी घरीच होते, पण माझे हस्बंड मात्र इंटरेस्टेड असतात, ते नेहमी जातात. आणि आणि यावर्षीही ते सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेले आणि माझ्यासाठी हा खास व्हिडिओ शूट केला, जो मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत आहे. I hope की माझा हा blackfriday शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओला लाईक करा, माझ्या marathi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओ. तोवर बाय.